नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या वतीने अकोल्यात छात्र तरंग युवा महोत्सव 2024-25. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या वतीने आयोजित छात्र तरंग युवा महोत्सव 2024-25चे आयोजन अकोला येथील स्थानिक शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयात दिनांक 27 ते 30 सप्टेंबर 2024 या दरम्यान करण्यात आलेले आहे. या संदर्भात आज 24 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद संपन्न. दिनांक 27 ते 30 सप्टेंबर 2024 खुले रंगमंच, भिकमचंद विद्यालय, परमानंद सभागृह, मदनलाल खंडेलवाल सभागृह या ठिकाणी लोक व आदिवासी नृत्य, लोकसंगीत, वाद्यवृंद, समूहन गान, शास्त्रीय गायन, चित्रकट कला, सुगम संगीत, वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर मेकिंग, व्यंगचित्रे, मातीकला, रांगोळी, मेहंदी इत्यादी 27 कला प्रकार सादर होणार आहे. या महोत्सवात अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला 5 जिल्ह्यातील 203 महाविद्यालयातील जवळपास 2000 विद्यार्थी दररोज सहभाग घेणार आहेत. या महोत्सवाचे उद्घाटन 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते हे राहतील, तर प्रमुख अतिथी म्हणून अकोला जिल्हाधिकारी अजित कुमारसह मान्यवर उपस्थित राहतील.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या शैक्षणिक उपक्रमांसोबतच सांस्कृतिक, त्याचवेळ सोबतच क्रीडा ह्या दोन महत्त्वाच्या अंगांमधनं इथे विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाकरता तयार करण्याचं मूलभूत तत्व हे आपण अंगीकारलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून सांस्कृतिक उपक्रमांमधला सर्वात मोठा असलेला हा जो इव्हेंट आहे, हा इव्हेंट यावर्षी शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयानं जो प्रस्ताव विद्यापीठाला सादर केला होता, त्यामध्ये अनेक सादर केलेल्या महाविद्यालयांच्या प्रस्तावांपैकी यावर्षी विद्यापीठानं ही जबाबदारी शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालय इथे सोपवण्यात आलेली आहे. या संपूर्ण युवा महोत्सवाचं यशस्वी आयोजन करण्याकरता महाविद्यालयानं विविध समित्यांचं फार मोठं गठन केलेलं असून या महाविद्यालयात कार्यरत असलेला प्रत्येक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी याकरता स्वतःच्या सेवा या संपूर्ण युवा महोत्सव यशस्वी करण्याकरता देणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.